नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव द्यावे या मागणीसाठी रविवारी भिवंडीहून जासईपर्यंत भव्य कार रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचे नेतृत्व भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश मामा म्हात्रे यांनी केले. रॅलीची सुरुवात सकाळी 9 वाजता मानकोली भिवंडी येथून झाली. कळवा, ऐरोली, रबाळे, नेरूळ, सानपाडा, नवी मुंबई पालिका मुख्यालय, रेती बंदर गेट अशा मार्गाने जात ही रॅली जासई गावात पोहोचेल. येथे आयोजित अभिवादन सभेत दि.बा. पाटील यांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या रॅलीत सुमारे 2000हून अधिक वाहनांचा सहभाग होता. भूमिपुत्र समाज, आगरी कोळी समाज, विविध सामाजिक संघटना व स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. रॅली दरम्यान विमानतळ दि.बा. पाटील यांच्या नावानेच हवा अशा घोषणा देण्यात आल्या. खासदार सुरेश म्हात्रे यांनी यावेळी स्पष्ट केले की स्थानिकांच्या भावना लक्षात घेऊन विमानतळाला दि.बा. पाटील यांचेच नाव दिले पाहिजे. न्याय मिळेपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. त्यांच्या मते हा केवळ नामकरणाचा मुद्दा नसून प्रकल्पग्रस्त व भूमिपुत्रांच्या सन्मानाचा प्रश्न आहे. या रॅलीमुळे नवी मुंबईत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून विमानतळ नामकरणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
बघा, गेले अनेक वर्ष आपल्या कल्पना असेल, कृती समिती असेल, आमच्या अनेक संघटना आहेत, त्यांची मागणी आहे आणि खास करून सगळे पक्ष, सगळ्या पक्षाचे नेते आणि एकमताने Maharashtra विधानसभा, विधान परिषद यांचा ठराव झाला. ते झाल्यानंतर सुद्धा 2-2.5 वर्ष झाले, केंद्रातून काही निर्णय होत नाही. 30 तारखेला उद्घाटनाची वेळ आलेली आहे. अशा परिस्थितीत आम्ही ही रॅली काढलेली आहे, जेणेकरून सरकारच्या लक्षात यावं, सरकारला जाग यावी आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या समजून घ्यावा. दि.बा. पाटील साहेब हे राष्ट्रीय नेते होते, त्यांनी जे काम केलेले आहे हे राष्ट्रीय पातळीवरचं काम आहे आणि म्हणून थोडं तरी सरकार याचा विचार करेल. कारण ह्या विमानतळाला दि.बा. पाटील साहेबांचं नाव देऊन विमानतळाची उंची वाढणार आहे, दि.बा. पाटील साहेबांची नाही. दि.बा. पाटील साहेबांची उंची खूप मोठी आहे, तुम्ही आम्ही मोजू शकत नाही, राष्ट्रीय लेवलला आहे. आणि म्हणून मी सरकारला सांगतो की आता वेळ गेली नाही. खास करून मी सगळ्यांना सांगितलं, तुम्हालाही सांगतो की Maharashtra चे मुख्यमंत्री महोदयांना मी सांगेन की जो हा मराठा समाजाचा एवढा मोठा जटिल प्रश्न मार्गी लावला ना, मग आमचा प्रश्न का मार्गी लागत नाही, का मार्गी लागत नाही? तर आम्ही पुढच्या आठवड्यात सगळ्यांनाच भेटणार आहे. मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री असतील, केंद्रीय मंत्री असतील, सगळ्यांना भेटून आम्ही या गोष्टीची मागणी करणार आहोत.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.